अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. आपला आजचा विषय काय आहे? एकवीस जून. एकवीस जून दिवशी आहे वटपौर्णिमा. ह्या वटपौर्णिमेच्या दिवशी आपलं काही खूप खूप खास उपाय करायचा आहे. बघा मित्रांनो, विवाहिक जीवन, आपले विवाहिक जीवन, जे विवाहिक लोक आहेत त्यांचे जीवन अतिशय अतिशय तणाव आहे त्यांच्या जीवनामध्ये. त्यांना त्यांचं पटत नाही, एकमेकांशी त्यांचं पटत नाही, त्यांचे सतत भांडणं होतात असतात, त्यांचे सतत कलह त्यांच्या घरामध्ये चालू असतो. मित्रांनो बघा, आपल्या आपल्यासाठी एक खूप खासम खास उपाय घेऊन आली आहे मी आज. हे बघा, आपल्याला काय करायचं आहे त्याआधी आपण चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ संपूर्ण बघा म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला समजेल आणि चॅनलला एक लाईक करा. तुमचं एक लाईक माझ्यासाठी खूप खूप आनंदाची गोष्ट आहे मित्रांनो. एक लाईक करा आणि हा उपाय प्रत्येक प्रत्येक विवाहिक जीवनामध्ये खूप सुख संपत्ती आणून देणार आहे. त्यांच्या घरामध्ये खूप शांती येणार आहे मित्रांनो. हे बघा, त्यांच्या घरामध्ये वाढणं, वादविवाद, कलह, भांडणं जे आहेत ते संपूर्ण संपणार आहे ह्या शुभ वेळेवर. वटपौर्णिमेच्या दिवशी खूप शुभ वेळ आहे, शुभ योग आहे, शुभ घडी आहे, अतिशय बिगर खर्ची उपाय आहे. प्रत्येक प्रत्येक स्त्रीनी हा उपाय करायचा आहे, प्रत्येक महिलांनी हा उपाय करायचा म्हणजे करायचाच आहे. विवाहिक जीवनामध्ये अतिशय गोडवा राहील, वादविवाद अतिशय त्यांचे संपून जातील. हे बघा महिलांनो, आपल्याला काय करायचं आहे, तुम्हाला तुमचे विवाहिक जीवन सुखी करायचे असेल तर वट सावित्री व्रताच्या दिवशी पतीसोबत वडाच्या एकवीस प्रदक्षिणा घालायच्या आहे. पतीसोबत, पती पत्नीने दोघा दोघांनीही सोबत एकवीस प्रदक्षिणा वडाच्या झाडाला घालायच्या आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, वडाच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावायचा आहे. तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यानंतर तुपाचा दिवा लावायचा आहे. एक तुपाचा दिवा लावल्यानंतर वडाचे एक पान आपल्याला तोडायचं आहे आणि तो दिवा जो आहे मित्रांनो त्याच्यावरती आपल्याला पान असं पकडायचं आहे. तो पान म्हणजे आपल्याला काजळी जी असते बघा महिलांनो, ती काजळी आपल्याला त्या वडाच्या पान जे तोडलेले आहे त्याच्यावरती ती काजळी धरायची आहे, पान धरायचं आहे. म्हणजे ते पान आपलं अख्खं काळं होईल. महिलांनो लक्ष करा, संपूर्ण ते पान काळं झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ते वडाचं पान आपल्याला आपल्यासोबत घरी न्यायचं आहे आणि त्यानंतर त्या वडाचे पान आपल्याला काजळी धरायचे आहे आणि त्या वडाच्या पान आपल्याला गुंडाळून ठेवायचं आहे आपल्या बेडरूममध्ये. आपल्या बेडरूममध्ये, आपल्या पती पत्नीच्या बेडरूममध्ये कपाट असेल किंवा एखादी अलमारी असेल किंवा एखादं काही असू शकते, कपाटही असू शकते, एखादं आपले पैसे ठेवण्याची जागा जी आहे महिलांनो तिथे आपल्याला हे गुंडाळून लाल कपड्यात गुंडाळून आपल्याला बेडरूममध्ये ठेवायचं आहे. महिलांनो, आपण हा उपाय केला तर विवाहिक जीवनामध्ये ताणतणाव, कलह, भांडणं ते आपले संपूर्ण निघून जाईल. महिलांनो, हा हा उपाय आपल्याला वट सावित्री पौर्णिमेच्या दिवशी प्रत्येक महिलांनी करायचा म्हणजे करायचाच आहे. आणि हा बघा, त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपण म्हणतो ना पती पत्नीमध्ये आधी त्यांचं खूप पटत होतं, आपण म्हणतो बघा आधी त्यांचं खूप खूप पटत होतं, त्यांच्या नात्यामध्ये भांडणं होत नव्हते, त्यांच्या नात्यामध्ये कलह होत नव्हतं. पण आता काय झालंय, खूप वाईट नजर लागली. आता त्यांच्या घरामध्ये खूप भांडणं असतात, त्यांच्या घरामध्ये खूप ताणतणाव असतो, त्यांच्या घरामध्ये जेव्हा आपण पाहिलं तेव्हा त्यांच्या घरामध्ये सतत भांडणं चालू असतात. अशा जोडप्यांनी, अशा विवाहिक जोडप्यांनी काय करायचं आहे हे बघा. त्यासाठी आपण म्हणतो त्यांना वाईट नजर लागली, वाईट नजर लागली अशा जोडप्यांनी आपल्याला काय करायचं आहे, वट सावित्रीच्या दिवशी आपल्याला आठ बुंदीचे लाडू बनवायचे आहे, आठ बुंदीचे लाडू बनवायचे आहे. त्यानंतर काळ्या गाईला आठ बुंदीचे लाडू खाऊ घालायचे आहे पती पत्नीने सोबत. त्यानंतर त्या तिच्या भोवती अकरा फेऱ्या मारायच्या आहे, अकरा फेऱ्या मारायच्या आहे दोघं पती पत्नींनी दोघांनी सोबत. अकरा फेऱ्या मारल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तिच्या डोक्यावरून तिच्या डोक्यावरून झाडू आठ वेळा, डोक्यावरून पायापर्यंत आठ वेळा झाडू फिरवायचा आहे. हा उपाय केल्याने वाईट नजर, वाईट दोष, पती पत्नींमध्ये वाईट नजर लागली आहे ती दूर होईल. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जर तुम्ही तुमच्या पतीसोबत आणि पतीसोबत गाईला लाडू खाऊ घालायचा आहे, असे केल्यानंतर आणि असे केल्यानंतर तिच्या अकरा प्रदक्षिणा पण आपण घालायचे आहे. मित्रांनो, हे बघा, आपण जर हे उपाय केले पती पत्नीने सोबत तर खूप खूप चांगले प्रभाव मिळेल. हा खूप खूप चांगला दिवस आहे. वट पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा म्हणजे करायचाच आहे. पती पत्नीमधील भांडणे, तणाव जे आहे ते संपूर्ण दूर होऊन जाईल महिलांनो. हे बघा, आणि त्याच्यानंतर आपल्याला हे तीन उपाय आहेत. तीन उपायातून एक उपाय का होत नाही, पण हा करायचा म्हणजे करायचाच आहे. ग्रह दोष दूर करण्यासाठी ह्या दिवशी वटवृक्षाला दूध अर्पण करायचे आहे आणि आणि ग्रहदोषापासून मुक्ती मिळवायची आहे. त्याचबरोबर वटपौर्णिमेला अकरा प्रदक्षिणा पण घालायच्या आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी वट वडाच्या झाडाला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहे. त्यानंतर काळी गाय, कुत्रा आणि कावळा या तिन्ही प्राण्यांना काहीतरी खायला द्यायचं आहे. ग्रह आपले शांत होतील, तसेही कुंडलीतील ग्रहदोषाची स्थिती आहे ती मजबूत होईल आणि आपले ग्रह आपल्याला शुभ परिणाम देतील. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.